पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे जम्मू काश्मीर, ओदिशा आणि तेलंगणा इथल्या विविध रेल्वे प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी. नव्या वर्षात देशाच्या दळणवळण प्रकल्पांची गती वाढली असून विकसित भारताच्या संकल्पात रेल्वेची भूमिका महत्त्वाची ठरेल, पंतप्रधान. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सलिव्हन यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर केली चर्चा. HMPVचे कर्नाटकात आढळले 2 रुग्ण, दोघांची प्रकृती स्थिर, परिस्थितीकडे बारकाईनं लक्ष असल्याची आरोग्य विभागाची माहिती. श्वसनासंबंधीच्या आजारात देशात कुठलीही वाढ आढळलेली नाही. कुठल्याही आजाराचा सामना करण्यासाठी देशाची आरोग्य यंत्रणा सज्ज, केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda. HMPV संदर्भात केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची सर्व राज्यातल्या आरोग्यमंत्र्यांसोबत बैठक. काळजी करण्यासारखी स्थिती नसून लवकरच मार्गदर्शक तत्व जारी करू, मुख्यमंत्र्यांची माहिती. ग्रामपंचायत हे महिलांना सक्षम करणारं महत्त्वाचं साधन, पंचायत ते संसद या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी देशभरातल्या 500 महिलांना केलं मार्गदर्शन. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी विविध मागण्यांसाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळानं राज्यपाल CP Radhakrishnan यांची घेतली भेट. नवी मुंबई, नागपूर आणि शिर्डी विमानतळांची कामं जलदगतीनं पूर्ण करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आढावा बैठकीत निर्देश. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी घडवलेल्या IED स्फोटात 9 जवान शहीद, काही जवान जखमी. मुंबईच्या हवेची गुणवत्ता सुधारल्यानं काही भागात सरसकट बांधकामांवर लावलेले निर्बंध हटवले, मात्र नियमांचं पालन करण्याचं महापालिकेचं आवाहन. आणि गुरु गोविंद सिंग यांची जयंती प्रकाशपर्व निमित्त देशभरातून आदरांजली. राज्यातही शीख बांधवांचे विविध कार्यक्रम.